नमस्कार, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी रेणुका तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सध्या मस्त असा चालू झाला आहे हिवाळा आणि भरपूर अशी आता कडाक्याची थंडीही पडायला लागलेली आहे. तर थंडीमध्ये जरा मस्त असे गरमागरम काहीतरी खावेसे वाटते, तर म्हणूनच आज आपण बनवणार आहोत मस्त असे गरमागरम पकोडे. तर हे पकोडे आपण कसले बनवणार आहोत त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण बनवणार आहोत पत्ताकोबी आणि कांद्याचे मिक्स पकोडे. तर मी अशा पद्धतीने पातळ कट करून घेतलेली लांबसर अशी पत्ताकोबी आणि त्याच पद्धतीने लांब पातळ कट करून घेतलेले कांदे घेतलेले आहेत. तर एका आता कढईमध्ये मी कांदे आणि पत्ताकोबी दोन्हीही एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. तर जेवढी पत्ताकोबी घेतली तेवढेच आपल्याला यामध्ये कांदे घ्यायचे आहेत आणि त्यातच मी हिरवी मिरची कमी तिखटाची अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे आणि भरपूर अशी यामध्ये आपल्याला कोथिंबीरही घालायची आहे. एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहे, एक चमचा अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे आणि यामध्ये दोन मोठे चमचे भरून मी तांदळाचे पीठ घातलेले आहे. तांदळाचे पीठ घातले की मस्त असे कुरकुरीत आपले हे पकोडे तयार होतात आणि अर्धी वाटी यामध्ये बेसन पीठही घालून घेतले. आता आपल्याला सर्व जिन्नस व्यवस्थित पाणी न घालता आधी मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर पाणी आपल्याला पत्ताकोबीमध्येही असते आणि कांद्यामध्येही असते, म्हणून थोडे बेताचेच घालायचे असते. म्हणून आधी सर्व व्यवस्थित असे बॅटर हाताने मिक्स करून घ्यायचे आहे आणि मग लागेल तसे थोडे थोडे हातावर पाणी घेऊन आपल्याला यामध्ये हे बॅटर भिजवून घ्यायचे आहे. तर आता मी हातावर अशा पद्धतीने लागेल तेवढे थोडे थोडे दोन वेळा पाणी घेतले आणि मस्त असे हे दाटसर याचे बॅटर भिजवून घेतले. तर एकाच वेळी पाणी घातले तर पत्ताकोबीलाही पाणी सुटते आणि कांद्यालाही पाणी सुटते, म्हणून अशा पद्धतीने थोडे व्यवस्थित असे मस्त लागेल तेवढेच यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. तर आता आपण यामध्ये ओवा आणि जिरे, धनेपूड याची पूड बनवून घेतलेली आहे, ती एक मोठा चमचा भरून तेही घालून घेतले. अतिशय असे चविष्ट, यामुळे चव पकोड्यांची मस्त अशी वाढते. तर आता व्यवस्थित आपले मिक्स झालेले आहे आणि तेलही मस्त असे गरम झालेले आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की आपल्याला गॅस मध्यम आचेवरती करायचा आहे आणि आपल्याला हव्या त्या आकाराचे मस्त असे हात ओला करून घ्यायचा आहे आणि हलगद हाताने मस्त हे पकोडे तळून घ्यायचे आहेत. तर मध्यम गॅसवरती छान असे थोडे रंग बदलेपर्यंत हे पकोडे तळले गेले की परत आपल्याला गॅस हाय फ्लेमवरती करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असे पकोडे आतपर्यंत मस्त असे कुरकुरीत आणि खमंग असे तळले जातात. तर बघू शकतात पकोड्यांचा रंगही किती अप्रतिम मस्त असा आलेला आहे. तर आपले छान असे मिक्स पत्ताकोबी आणि कांद्याचे पकोडे झटपट असे तयार झालेले आहेत. तर अतिशय कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये अप्रतिम अशी तोंडाची काहीतरी चव बदलवण्यासाठी आणि मुलंही अशा पद्धतीचे पत्ताकोबी खात नाही तर पकोड्यांद्वारे आपण त्यांना पत्ताकोबी खाऊ घालू शकतो. तर आता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पकोडे मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तर अतिशय असे खमंग आणि कुरकुरीत आपले मस्त असे हे पकोडे चवीलाही अप्रतिम लागतात किंवा अचानक आपल्याकडे पाहुणे आले तेव्हाही आपण सारखे सारखे कांद्याचे किंवा बटाट्याचे पकोडे बनवण्यापेक्षा मस्त असे काहीतरी वेगळे छान अशी चवही याची मंचुरियन सारखी लागते, म्हणून मस्त असे हे वेगळे काहीतरी आपले पत्ताकोबी आणि कांद्याचे मिक्स पकोडे छान असे कुरकुरीत आणि खमंग असे झटपट मस्त असे तयार झालेले आहेत. तर ह्या हिवाळ्यामध्ये तुम्हीही अशा पद्धतीचे मिक्स पकोडे नक्कीच ट्राय करून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला कमेंट करूनही कळवा. तर हे पकोडे तुम्ही मस्त असे सॉस आणि मस्त अशी ताजी हिरवी मिरची तळलेली त्यासोबतही खाऊ शकतात. मम्मीज फूड अँड किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.